नमस्कार, Manisha's Talkमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण ऐकत आहोत कथासंग्रह Anahat, लेखिका देवकी वळवडे, वाचक मनीषा ससनकर. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूया. कथेचं नाव आहे बंधन. शुभदा नव्या जागेत राहायला आली होती. घर लावून झालं, सगळं बस्तान बसलं. पुन्हा एकदा आपली संगीत साधना सुरू करण्याचा विचार मनात डोकावू लागला. जागा बदलल्यामुळे पूर्वीच्या शिक्षकांकडे जाणं शक्य नव्हतं, कारण आताचं घर आधीच्या घरापासून बरंच लांब होतं. गाव वाढत चाललं होतं, तशी अंतरही वाढत चालली होती. नुसती मैलांमध्येच नाही तर मनामधली अंतरही लांबली होती. पूर्वीसारखे मनापासून शिकवणारे शिक्षकही आता उरले नव्हते. एक दिवस काही कामानिमित्त नदीकिनारी असलेल्या वस्तीपाशी जाण्याचा योग आला. घरापासून फार दूर नव्हता तो भाग. अचानकच तिची नजर एका छोट्याशाच पाटीकडे गेली. तिचे डोळे विस्फारले. ती पाटी होती शारदा संगीत विद्यालय, संचालिका सौ कमल मोघे. ती अक्षरशः धावतच तिकडे गेली. विद्यालय पहिल्याच मजल्यावर होते. ती तडक जिना चढून वर गेली. बाजाच्या पेटीचे स्वर कानावर पडले. ती एकदम सुखावली. दार लोटलेलेच होतं, तरीही तिने दार वाजवलं. एक प्रसन्न सोज्वळ मुद्रेच्या नऊवारी साडी नेसलेल्या वार्धक्याकडे झुकलेल्या गोऱ्यापान बाई दाराशी आल्या. मंजूळ स्वरात बोलल्या, कोण हवं आपल्याला? तंबोऱ्याच्या तारा हळुवारपणे छेडल्या जाव्यात असा स्वर होता त्यांचा. कमल मोघे आपणच का? क्लाससंबंधी थोडं विचारायचं होतं. या, आत या. थोडा वेळ बोलणं झालं. नावगाव विचारून झालं. गाणं सुरू करण्याबद्दल शुभदाने विचारलं तेव्हा त्या म्हणाल्या, खरं तर सध्या खूप विद्यार्थी झालेत माझ्याकडे. वेळ कसा काढायचा प्रश्नच पडलाय. असं नका म्हणू, काहीतरी करून वेळ काढा ना माझ्यासाठी. बाईंनी क्षणभर शुभदाकडे पाहिलं, जसा काही अंदाज घेत असाव्यात. मग म्हणाल्या, बरं असं करा, परवा सकाळी 10 वाजता या, मग बोलू. आज जरा मी कामात आहे, बाहेरही जायचं आहे. प्रसन्न मनानं शुभदा निघाली, साऱ्या सुरांवर झुलत झुलतच. 2 दिवसांनी भराभर सगळं कामं आवरून ती बरोबर 10 वाजता त्यांच्याकडे पोहोचली. दार वाजवलं. बाईंनी दार उघडलं. समोर एक छोटा मुलगा पेटी वाजवत होता. त्याचं बहुधा शिकणं झालं असावं. बाईंनी त्याला विचारलं, काय जमलं का रे? नसलं तर आता पुढच्या वर्गात कर. पुन्हा शुक्रवारी क्लास आहे ना तुझा, तेव्हा ऐकीन मी.
मुलगा आवरून निघून गेला. शुभदाकडे वळून बाई म्हणाल्या, तुम्ही खरंच आलात? मला काही खात्री नव्हती का कुणास ठाऊक, पण मला वाटलं तुम्हाला खरोखरच मनापासून शिकायचं आहे का ते पाहावं, म्हणूनच परत यायला लावलं मी तुम्हाला. कारण बरेच लोक येतात, विचारून जातात आणि परत तोंड दाखवत नाही. तुम्ही परत आलात याचा अर्थच तुम्हाला खरोखरच शिकायचं आहे. बरं, केव्हा सुरू करायचं? अगदी आज, आत्ता म्हटलं तरी आहे. तयार आहे मी, सगळ्या तयारीसह आले, उतावीळ शुभदा म्हणाली. बाई प्रसन्न हसल्या. म्हणाल्या, असं करा, आज थोडं ऐकवणार का? म्हणजे मलाही कल्पना येईल तुमची तयारी कुठवर आहे त्याची. बाईंनी पेटीवर सूर धरला. शुभदाने एक बंदिश ऐकवली. बाई मनात मान डोलवत होत्या. चेहऱ्यावर प्रसन्न भाव होते. बाईंनी शिष्या स्वीकारली. शुभदाने विचारलं, बाई आपल्याला काय द्यायचं? तुम्हाला योग्य वाटेल ते द्या. असं नका करू, सांगा ना प्लीज. सांगितलं ना, तुम्हाला योग्य वाटेल ते. मला फीपेक्षाही चांगले विद्यार्थी हवेत, मनापासून शिकणारे हवेत, मेहनत घेणारे, काहीतरी करून दाखवणारे हवेत. मला कोण किती देतं याची काळजी करत नाही मी. कोण कसं घेतं ते पाहते. तुमच्या मनाने द्या. शुभदाला हा धक्काच होता, कारण सध्या सगळीकडे मोठमोठे वाढलेले आकडे ऐकायची सवय. पण तिला एक कळलं, येथे आपल्या खरोखरच चांगलं संगीत शिकायला मिळणार. येथे महत्त्व संगीत शिकण्याचं आहे. साधना सुरू झाली. बाई शुभदावर खूप खुश होत्या. त्यांना हवी होती तशी विद्यार्थिनी मिळाली होती. शुभदाचा आवाज तर चांगला होताच, पण तिची ग्रहणशक्तीही दांडगी होती. त्या जे जे शिकवत ते ती लक्षपूर्वक ऐके आणि सहजगत्या सगळं उचली. बाईंकडे येणारे इतर विद्यार्थी विद्यार्थिनीही केवळ परीक्षा द्यायची, आई वडिलांनी पाठवलं म्हणून येत. मनापासून शिकणारं फारसं कोणी नव्हतंच. काही लोकांना लवकरात लवकर रेडिओ स्टार, TV star व्हायचं होतं. त्यामुळे त्यांना झटपट संगीत हवं होतं. आज शिकलो की उद्या आपण रेडिओ, TVवर कार्यक्रम होईल का म्हणूनही विचारायला येत. बाई शिकवत होत्या, पण त्यात त्यांना आनंद मिळत नव्हता, समाधान मिळत नव्हतं. आणि म्हणूनच शुभदा आल्यापासून त्यांना एक वेगळाच आनंद मिळत होता. तिला शिकवण्यासाठी त्या मेहनत घेत, आधीच तयारी करून ठेवत, आवश्यक ती पुस्तकं आपल्याला वह्या काढून पाहून ठेवत, तिलाही लिहून घ्यायला लावत. त्यांच्याकडे पुस्तकांचा खूप संग्रह होता. संगीतशास्त्र, संगीतातील बंदिशी, चिजा, असलेली खूप जुनी पुस्तकंही त्यांच्या संग्रही होती. बाई स्वतः फार सुरेख गात. त्यांचा अभ्यासही दांडगा होता. त्यांचे पती अण्णासाहेबही त्यात तज्ज्ञ होते. ते स्वतः सगळी वाद्ये वाजवत. शिकायला येणाऱ्या विद्यार्थ्यांकडे त्यांचे लक्ष असे, कान असे. कोण कसा म्हणतो, कोण कसा वाजवतो इकडे ते जातीने लक्ष देत. परीक्षेच्या आधी तबल्याची साथ करून तयारी पक्की करून घेत. एरवीही तबल्याची साथ करत. तसा प्रकृतीने आता थोडा दगा दिला होता त्यांना. त्यामुळे अलीकडे हात नेहमीच चालत चालत असे नाही. पण तरीही आपल्याकडे येणाऱ्या विद्यार्थ्यांची उत्तम तयारी असली पाहिजे यावर त्यांचा कटाक्ष असे. मग त्यांना थोडा त्रास झाला तरी तो ते सहन करत असे आणि तबल्यावर बसत. नवीन विद्यार्थिनी शुभदा त्यांनाही फार आवडली होती. तिला तबला साथ करायला त्यांना फार आनंद होत असे. शुभदाची आणि बाईंची आता खूप छान मैत्री झाली होती. केवळ गुरु शिष्य संबंध नव्हता, तर एक वेगळंच नातं निर्माण झालं होतं. दोघीही मनापासून एकमेकींना भेटण्यास आतुर असत. कधीकधी त्यांचं इतर विषयांवरही बोलणं होई. बाईंचं गाणं शुभदाला ऐकत बसावंसं वाटे. त्या सुरेखच गात. एकदा शुभदाच्या मनात आलं, बाईंचा एखादा कार्यक्रम आपल्या घरी करूया आणि इतरांनाही त्यांची ओळख करून देऊया. त्याही त्या या भागात अलीकडेच आल्यामुळे अद्याप सगळ्यांना माहिती झालेल्या नव्हत्या. तिच्या दृष्टीने इतक्या चांगल्या गायिका आपल्या जवळ राहतात ते इतरांनाही माहिती असायला हवं. मग एक दिवस शुभदाने त्यांच्याकडे विषय काढला. बाई, यावर्षी गणपतीला माझ्या घरी तुमचा कार्यक्रम ठेवायचा विचार करते, याल का? क्षणभर बाईंनी दाराकडे पाहिलं. कोणी जवळ नाही ना याची खात्री करून घेतली. मग म्हणाल्या, नाही गो बाई, मी बाहेर कार्यक्रम वगैरे करत नाही. मी फक्त घरी शिकवण्याचं काम करते. वेळ होत नाही. शिवाय हल्ली तेवढा रियाज होत नाही. गायचं म्हटलं तर बैठकीची तयारी हवी ना चांगली. वा, तुमची तयारी नाही असं कोणी म्हणेल का? तुम्हाला तर रियाजाची गरजच नाही. मग अगं, यांना नाही आवडत मी बाहेर गायलेलं. त्या इतक्या बोलताहेत तोच अचानक अण्णासाहेब कशासाठी तरी खोलीत आले. बाईंनी एकदम विषय बदलून बंदिशीबद्दल बोलायला सुरुवात केली. ती दोन्ही तरांनी कशी म्हणता येते हे त्या दाखवू लागल्या. शुभदाने ओळखलं, बाईंना त्यांच्यासमोर काही बोलायचं नाही. तिनेही बंदिशीबद्दल विचारण्यास सुरुवात केली. त्या दिवशी घरी परतताना शुभदा त्याच गोष्टीचा विचार करत राहिली. असे का बरे असावे? तिला काही उलगडेना. पण पुन्हा केव्हा तरी अण्णा नसताना हा विषय हळूच काढून बाईंशी बोलायचं असं तिने ठरवलं. तब्बल महिन्यानंतर तिला त्यांच्याशी मोकळं बोलायची संधी मिळाली.
अण्णा त्या दिवशी मेडिकल तपासणीकरिता आपल्या मुलांबरोबर हॉस्पिटलला गेले होते. आज क्लासच्या वेळी घरी बाई आणि शुभदा अशा दोघीच होत्या. एरवी कधी आपला गाण्याचा वेळ वाया न घालवणाऱ्या शुभदाने आज सरळ सरळ मागच्या गोष्टीबद्दल बोलणं सुरू केलं. तिचा हट्ट बघून मग बाईंनीही आपलं मन मोकळं केलं. अगं, खरं तर ह्यांनीच शिकवलं मला. माहेरी ऐपत नव्हती. शाळेत असताना थोडंफार शिकायला मिळालं तेवढंच. लग्न ठरलं तेव्हा माहिती नव्हतं की हे संगीताचे शौकीन आहेत, शिकलेले आहेत म्हणून. पेशाने गणिताचे प्राध्यापक, त्यामुळे माणूस रुक्षच असेल असं वाटलं होतं. पण लग्न होऊन यांच्या घरी आले आणि घरातली वाद्य वगैरे पाहिली तेव्हा आनंदाला पारावार उरला नाही. एवढंच नव्हे तर लग्नानंतरच्या आठवड्यात लग्नाप्रित्यर्थ घरात संगीत मैफिली होत राहिल्या. आणि हो, एक दिवस यांचंही व्हायोलिन वादन होतं. किती सुखावले होते म्हणून सांगू. तेव्हाच ठरवलं की कधीतरी विषय काढायचा आणि गाणं शिकणं सुरू करायचं. एक दिवस की नाही स्वयंपाकघरात काम करता करता गाणं गुणगुणत होते. यांनी ते ऐकलं, आत आले आणि दाराशी थांबून ते ऐकत राहिले. मला ठाऊकच नव्हतं हो हे दाराशी ऐकत उभे आहेत म्हणून. अचानक लक्ष गेलं आणि थबकले मी. तर म्हणाले, म्हण म्हण, छान म्हणतेस, पण दुसरी ओळ अशी नाही हं म्हणत. ती कशी म्हणायची ते म्हणूनही दाखवलं. आणि दुसऱ्या दिवसापासूनच माझी गाण्याची शिकवणी सुरू झाली. घरीच यांच्याकडे. किती हौसेनं शिकवायचे. खूप पुस्तकंही आणून द्यायचे. माझे गाण्यातील पहिले गुरु हेच बरं का. बाई भूतकाळात हरवल्या होत्या. शुभदा तन्मयतेनं ते सर्व ऐकत होती. बाईंच्या चेहऱ्यावरचे हावभाव टिपत होती, मनात साठवून ठेवत होती. बाई विलक्षण सुंदर दिसत होत्या त्यावेळी. मग सगळ्या परीक्षा देखील द्यायला लावल्या बरं का, अगदी विशारदासह सगळ्या. सोबत संसारही चालूच होता. मुलं अगदी लहान होती तेव्हा थोडा खंड पडला होता, पण यांनीच परत सुरू करायला लावलं. घरी खूप तयारी करून घ्यायचे. सगळ्या परीक्षांना तबल्यावर साथ त्यांचीच असायची. कधी कधी मी थकायचे, कंटाळायचे, पण त्यांना कधीही थकवा यायचा नाही या बाबतीत. आणि अशी तयारी करून घेतली त्यांनी की विशारदला देखील उत्तम गुण मिळवून पहिली आले होते मी. खूप आनंद झाला होता त्यांना. नुसते पेढेच नाही तर जेवणं घातली होती मित्रमंडळींना आणि नातेवाईकांना. गाणं ऐकण्यासाठीही खूप मैफिलींना न्यायचे. घरीही खूप कार्यक्रम असायचे मोठमोठ्या कलाकारांचे. तिकडे महाराष्ट्राबाहेर येणारे मराठी गायक तर आमच्याच घरी उतरायचे. इतरांचीही अनेक वेळा आम्ही राहायची सोय करत होतो. विशारद झाल्यावर घरी क्लास सुरू करण्याची कल्पनाही त्यांचीच. एवढं शिकल्यावर ते वाया जाऊ नये असं मलाही वाटत होतं. घरात वर्ग सुरू झाले. 3-4 विद्यार्थ्यांपासून सुरुवात झाली आणि पाहता पाहता संख्या वाढू लागली.
तर असंच एकदा विद्यार्थ्यांच्या घरी काही कार्यक्रम होता. तेव्हा आम्हाला बोलवायला त्याचे आईवडील घरी आले होते. त्यांनी त्यासाठी माझा कार्यक्रम करायचा बेत केला होता. मी आनंदाने हुरळून गेले होते, कारण आतापर्यंत कोणी असं मला कार्यक्रम करण्याबद्दल विचारलंच नव्हतं. पण मी काही बोलायच्या आतच यांनी सांगून टाकलं, नाही, त्या बाहेर कुठे गात नाहीत. मी बघतच राहिले. काही बोलण्याची हिंमतच झाली नाही. एवढंच नाही तर काही विचारायचंही धाडस झालं नाही मला. खरं तर मला खूप आनंद झाला होता. माझे पाय आकाशाला लागले होते. यांचं वाक्य ऐकलं आणि मात्र अन मी धाडकन कोसळावं तशी खाली आले. दिवसभर मी खूप नाराज होते, पण बोललेच नाही. यांनीही काही विचारलं नाही. तो विषय तिथेच संपला. त्यानंतर 2च दिवसांनी गावात काही सांस्कृतिक कार्यक्रम होणार होता. त्यासाठी संयोजक मंडळी घरी आली होती. त्यांनीही मी अर्ध्या तासाचा कार्यक्रम देऊ शकेन का असं म्हणून विचारलं. त्यावेळी हे घरी नव्हते. मला काय बोलावं काही सुचतच नव्हतं. मी त्यांना यांना विचारून सांगते म्हणून सांगितलं. संध्याकाळी हे कामावरून घरी आले तेव्हा मी विषय काढला, पण ते ऐकताच यांचा चेहरा बदलला आणि म्हणाले, बाहेर लोक सगळे चांगले असतातच असं नाही आणि माझ्या पत्नीने अशा सार्वजनिक कार्यक्रमात गावं हे मला पसंत नाही. घरगुती कार्यक्रमाची गोष्ट वेगळी. स्टेजवर जाऊन गायिका होण्यासाठी आपण गाणं शिकला नाहीत. घरी मुलांना, विद्यार्थ्यांना शिकवून संगीताची सेवा करता आहात, हे खूप मोठं काम आहे. न समजून मी विचारलं, माझी तेवढी तयारी नाही असं वाटतं का आपल्याला? हे शांतपणे पण निग्रही कठोर आवाजात म्हणाले, माझ्या म्हणण्याचा अर्थ तुम्ही समजला नाही. माझ्या पत्नीने बाहेर सार्वजनिक ठिकाणी जाहीर कार्यक्रमात गाणं हे मला पसंत नाही आणि यापुढे मला यावर चर्चा करायची नाही, यावर पडदा पडला असं समजायचं. मला एकदम रडू कोसळलं, पण यांच्याकडून समजूत घालणंसुद्धा झालं नाही. त्यावेळी वयानं लहान होतेच मी. संपूर्ण दिवस मी रडतच होते. मला खूप वाईट वाटलं. खूप मोठी गायिका व्हायचं स्वप्न मी काही पाहत नव्हते, पण गावातल्या कार्यक्रमात गायला काय हरकत असावी ते मला काही समजत नव्हतं. मग मीही पुन्हा कधी काही विचारलं नाही. घरात मात्र कार्यक्रम व्हायचे. मित्रमंडळी, नातेवाईक अशी खूप मंडळी जमायची. रात्र रात्र जागून गायले आहे मी. तेव्हा तबला साथ यांचीच असायची. इतर कोणी मला साथ केलेलीही यांना चालायची नाही. घरातील कार्यक्रमांना गायला कधी नाही म्हणाले नाहीत. उलट आधीपासूनच खूप तयारी करून घ्यायचे. खूप मोठं घर होतं. 100 एक माणसं अंगणात सहज बसू शकतील एवढं मोठं अंगण होतं. दिवाणखानाही मोठाच होता. घरातल्या कार्यक्रमांना कधी नाही म्हटलं नाही, पण बाहेर मात्र कधी गाऊ दिलं नाही यांनी.
एका परीक्षेच्या वेळी मात्र ह्यांना कामामुळे मला साथ करता आली नाही. तेव्हा अगदी नाईलाजाने दुसऱ्या माणसाला तबल्याची साथ करायची परवानगी मिळाली होती. हे असं होतं. सांग, कसं गायचं बाहेर? चांगली तयारी असूनही. बाईंचे डोळे पाणावले होते. पण टिपूस काही बाहेर येऊ दिला नाही त्यांनी. क्षणभर शांतता पसरली. मग शुभदाच म्हणाली, बाई, पण हे बरोबर नाही, नाही का? तुमचं नाही तर या समाजाचंही हे नुकसानच आहे आणि संगीत क्षेत्राचंही. एक कलाकार अंधारातच नाही का राहिला? इतक्या छान गात असून, जबरदस्त तयारी असून जवळपासचे काही लोक सोडल्यास गावात कोणी तुम्हाला ओळखत नाही. अण्णांनी असं करायला नको. एवढं शिकवलं तुम्हाला, पण या भाग्यांपासून वंचितच ठेवलं. का केलं असेल असं अण्णांनी? नको शुभदा, आता आणखी बोलायला लावू नकोस. नको ते बोलायला लावू. आता आहे त्यात मी सुखी आहे. त्यांच्या या वाक्याने शुभदाला काय वाटलं कोणास ठाऊक. ती एकदम बोलून गेली, बाई, एक विचारते, रागवू नका. असं तर नाही ना झालं की तुम्ही त्यांच्यापेक्षा पुढे जाल, जास्त नाव मिळवाल असं वाटलं त्यांना? कारण सर्वसाधारणतः सगळीकडे असं आढळून येतं की बायकोने शिकावं, ती इतरांपेक्षा चांगली असावी, हुशार असावी असं प्रत्येक नवऱ्याला वाटतं. पण ती आपल्यापेक्षा पुढे गेली, तिचं नाव जास्त झालं तर मात्र पुरुष ते स्वीकारू शकत नाही. ही अहमची भावना जागृत झाली तर फार कठीण होतं. क्षणभर बाईंचा चेहरा गोरामोरा झाला. पण आता मात्र त्या स्पष्ट बोलल्या, तू नको तिथे बोट ठेवलंस. आता विषय काढलाच आहेस तर सांगते. अगं, हे कुठे बाहेर बोलणंही कठीण असतं, पण हेच तर खरं कारण आहे. ज्यांनी ज्यांनी माझं गाणं ऐकलं, तयारी पाहिली, त्या सगळ्यांनी तसं बोलायला सुरुवात केली. बाई अण्णांपेक्षा पुढे गेल्या, शिवाय त्यांना कला उपजतच आहे असं लोक बोलू लागले. अगदी घरी यांच्यासमोर. आणि तेव्हापासून सगळं बदललं. पुरुषी अहंकार जागृत झाला. बायको ही आपली मालकीची वस्तू असते असं समजून तिच्यावर सत्ता गाजवली होती, बंधनं घातली होती. तो काळही असा होता तिथे जिथे बायका काही करू शकत नव्हत्या. मीही काही करू शकत नव्हते. आपल्याला इतकं गाणं शिकायला मिळालं हे आपलं भाग्य असं समजून मी मनाचा तो कप्पा बंदच करून टाकला. पंखच कापून टाकल्यावर पक्षी तरी काय करणार? पण हा अन्याय. शुभदा काहीतरी बोलत होती, पण तिचं वाक्य अर्ध्यात तोडत बाई म्हणाल्या, अगं, मी संगीताची एवढी सेवा करते आहे, करायला मिळते आहे, नवनवीन विद्यार्थी घडवते घडवते आहे, हेही मोठं कामच नाही का? यातली काही मोठी होतील, नाव मिळवतील, त्यात मिळालं नाही का मला सगळं? आम्ही या बाईंकडे शिकलो असं सांगतील, त्यातच मिळणार नाही का मला नाव? मी नाही तर माझे विद्यार्थी गातील. बाईंनी पुन्हा एकदा आपला सौम्य सोज्वळ चेहरा धारण केला होता. भरून आलेलं आकाश मोकळं होऊन पुन्हा स्वच्छ निळभोर झालं होतं. तासाची वेळ केव्हाच संपून गेली होती. निरोप घेऊन जड मनाने शुभदा घराकडे निघाली होती. मनात विचारांचा कल्लोळ चालूच होता. ती स्वतःशीच बोलत होती. का आणि काय म्हणून स्त्रीने सहन करायचं हे? कितीतरी अशा बायका अंगात कलागुण असूनही पुढे येऊ शकल्या नसतील. घरातल्या घरातच अशी माणसं दडून राहिली असतील. पण ही बंधनं आता तुटली पाहिजेत. ही बंधनं आता तुटलीच पाहिजे. तर मित्रांनो, कशी वाटली ही कथा? आवडली ना? अशाच छान छान कथा ऐकण्याकरिता आपल्या Manisha's Talk चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.